नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या व्हिडिओ मालिकेतील पुढचे जोडाक्षर न हे जोडाक्षर व न या जोडाक्षराचे शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, न हे जोडाक्षर कसे तयार होते ते प्रथम आपण पाहूया. दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. न हे जोडाक्षर कोणकोणत्या प्रकारे तयार होते हे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, न जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर न या जोडाक्षराचे शब्द पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही काळजीपूर्वक ऐका व म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. तर पाहूया न जोडाक्षर असलेले शब्द. अन्न, सुन्न, प्रसन्न, जिन्नस, चौपन्न, भिन्न, सिन्नर, कन्नड, किन्नर, खिन्न, उन्नती, उन्नत, मन्नत, विभिन्न, भिन्नता, चेन्नई, संपन्न, नन्नज, फन्ना, मुन्ना, खन्ना, गन्ना, पन्ना, पन्नास, सन्नाटा, भन्नाट, पन्नालाल, मुन्नाभाई, विभिन्नता, अन्नदाता, अन्नदान, अन्नदा, अन्न सुरक्षा, अन्नधान्य, अन्न पदार्थ, अन्नपूर्णा.
अन्नदात्री, अन्नछत्र, पदोन्नती, देशोन्नती, प्रसन्नता, वेदोन्नत, संपन्नता, प्रसन्नता, हुन्नर, हरहुन्नरी, जगन्नाथ, मुन्नी, सुन्नी, चुन्नीलाल, चवन्नी, अठन्नी, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण न हे जोडाक्षर व न जोडाक्षर असलेले शब्द पाहिले आहेत. न हे जोडाक्षर असलेले शब्द वाचता यावेत यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. वाचन व लेखनासाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. ShikuMarathi चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ShikuMarathi चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.